रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी हिरव्या वाटणातली हरभऱ्याची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. बनवायला सोपी, खायला खमंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्यामध्ये भाजी तयार होते. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हिरव्या वाटणातील हरभऱ्याची भाजी. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. हरभऱ्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी हरभरा घेतला आहे पाव किलो. भिजवलेला हरभरा घ्यायचा. त्यानंतर त्याच्या वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळे पदार्थ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता यामध्ये मी पाणी घालणार नाही, पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज पडली पाण्याची तर 1-2 चमचे यामध्ये पाणी घालू शकता. या हरभऱ्याची भाजी बनवताना हरभरे आपल्याला भिजवूनच घ्यायचे आहेत, म्हणजे हरभऱ्याची भाजी 5 ते 6 शिट्ट्यामध्ये तयार होते. मस्त झणझणीत आपलं हिरवं वाटण तयार झालं. तर या पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे.
हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर गरम करायला ठेवायचा. कुकर गरम झाला की त्यामध्ये 1.5 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा लहान चमचा मोहरी आणि अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर पाऊण चमचा हिंग घालायचा आणि पाऊण चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर वाटून घेतलेला हिरवा मसाला घालायचा, म्हणजेच आपलं हिरवं वाटण जे काढून घेतलं आहे ते घालायचं आणि 2-3 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला कुठलेच एक्स्ट्राचे मसाले घालायचे नाही आहेत, भिजवलेले हरभरे घालायचे आणि 1-2 मिनटं याला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत 2-3 मिनटं चांगले हरभरे आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तेल सुटेपर्यंत मी चांगले हरभरे परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्या पद्धतीने यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर एकदा चांगलं ढवळून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर भाजीला आणखी एकदा चांगलं ढवळून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. कुकर पूर्ण थंड झालं, याची चांगली वाफ निघून गेली की आपण झाकण उघडून पाहूया.
तुम्ही पाहू शकता किती चमचमीत आपली हिरव्या वाटणातली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. पातळ झालेली नाही अजिबात, मस्त घट्ट झालेली आहे. आता झाकण काढल्यानंतर एकदा आपल्याला हरभरे चेक करून पाहायचे आहेत शिजले आहेत की नाही. तर हरभरे 7 ते 8 शिट्ट्यामध्ये चांगले शिजलेले असतात, त्यामुळे एक्स्ट्रा शिट्टी घ्यायची काहीच गरज पडत नाही. सोपी पण तितकीच खमंग आणि चवदार ही हिरव्या वाटणातली हरभऱ्याची भाजी तयार होते. तुम्ही या हिरव्या वाटणातली हरभऱ्याची खमंग आणि रुचकर भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. बनवायला जरी सोपी असली तरी खायला तेवढीच खमंग बनते. ही हरभऱ्याची भाजी तुम्ही भात, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, मस्तच लागते. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन recipe सोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.